आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री दादाजी भुसे यांनी काय केलं? अठ्ठ्याहत्तर आदिवासी बांधव कुटुंबाची दोनशे पन्नास एकर जागा. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मंत्री दादाजी भुसे यांच्या पाठपुराव्यामुळे मालेगाव तालुक्यातील नांदगाव येथील अठ्ठ्याहत्तर आदिवासी बांधवांच्या कुटुंबाची दोनशे पन्नास एकर जमीन झाली बागायती. आदिवासी बांधवांनी त्यांच्या पारंपरिक वाद्यांनी भुसे यांचे स्वागत करत केला आनंद व्यक्त. मालेगाव तालुक्यातील नांदगाव या गावात गेल्या पन्नास वर्षापासून आदिवासी बांधवांना जमिनी मिळाल्या होत्या. मात्र सातबारा उतार्यावर पोटखराबा ही नोंद असल्यामुळे ते सगळ्याच प्रकारच्या शासकीय योजना, पीक विमा यांपासून वंचित होते. अनेक वर्षापासून आदिवासी बांधवांनी ही नोंद उतार्यावरून जाण्याचे प्रयत्न केले, मात्र ते झाले नाही. शेवटी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्याकडे जात त्यांनी याविषयी आपली समस्या मांडली आणि भुसे यांनी त्यांच्या प्रयत्नातून हा विषय मार्गी लावून गोरगरीब आदिवासींना न्याय मिळवून दिल्याने या आदिवासी बांधवांनी पारंपरिक त्यांच्या वाद्यांनी भुसे यांचे स्वागत करत आनंद व्यक्त केला.
तुमचं नाव काय, काय सांगा?
मी सुरेश ताराचंद पवार, राहणार नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तर
माझे आजोबा पासष्ट एकोणीसशे पासष्ट सालापासून वन जमिनी मिळाल्या होत्या, त्या पोटखराबा होत्या.
सकाळी
आता त्या भुसे साहेबांच्या प्रयत्नातून बागायत होणार आहेत. तरी त्या आम्हाला शासनाच्या ज्या योजना आहेत त्या मिळणार आहेत. पीक विमा व शासकीय योजना या सर्व मिळणार आहे. भुसे साहेब आम्हाला जणू काही देवच मिळाले आहेत. त्यांच्या
प्रयत्नातून
प्रयत्नातून ज्या स्कीमा मिळणार आहेत, मी त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद करतो आणि आभार मानतो.
तुमचं नाव काय, काय सांगाल आता?
गुरसिंग किसन गायकवाड, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आम्ही आदिवासी असल्यामुळे आम्ही वंचित होतो आणि साहेबांचा आम्ही पाठपुरावा केला. कौशिक भाऊ होते, टोके सर होते, यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामधून आम्हाला एवढा फायदा झाला की ते इथला एवढा आनंद झाला आम्हाला तर काही सांगता येणार नाही, असं एवढा आनंद झाला. म्हणजे आम्ही खूप दिवसापासून वंचित होतो, आम्हाला कुठलाही लाभ भेटत नव्हता. जो काही थोडाफार आम्हाला नुकसान भरपाई म्हणा, काही एक स्कीमा ज्या थोड्याफार आधी भेटत होत्या त्या बंद झाल्या होत्या मध्यंतरी, आणि पीक विमा तर डायरेक्ट बंद झाला, एकच वर्ष मिळाला आम्हाला.
ताई, तुमचं नाव काय आणि याच्या अगोदर तुमच्या जमिनी कशा होत्या आणि आता झाल्यानंतर काय तुम्ही सांगा?
माझं नाव सुनीता देवीदास सोनवणे. मी इथं नांदगाव ग्रामपंचायत सदस्य आहे. आणि परत याच्या अगोदर आम्ही जमीन करायचो ना, आमच्या जमिनीत म्हणजे असं काही हे नव्हतं, काही आम्हाला करायचं काही हे हे नव्हतं. पण आता भुसे साहेब आल्यापासनं भुसे साहेब आल्यापासनं आम्हाला आहे ना काही पण असं भरपाई मिळते, काही शेतीतलं काही पण माहिती भेटते. परत कौशिक भाऊ त्यांनी पण आम्हाला खूप असं माहिती दिली, सांगितलं असं करायचं तसं करायचं, काही पण माहिती देता. तेवढंच मी सांग बोल बोलू शकते.
तुमचं नाव काय आणि आता ज्या जमिनी तुमच्या होत्या काय झालं, काय सांगा?
अं, मन नाव रतन दावल गायकवाड, राहणार अं, मालेगाव तालुका, नाशिक, नांदगाव.
राहणार नांदगाव.
तर अं, खूप दिवसापासून प्रयत्न आपला संघर्ष चालू होता हो. की पन्नास वर्ष ना विकास कधी आमना आजोबा पजोबा कुठे काही कुठलं काही भेटणं भेटणार नाही, काही नाही. पण साहेबांनी प्रयत्नामुळे हे आपलं काम होईना. आणि आता काही ज्या काही आमले ज्या किमा मिळणार अशा काही विमा, काही अशा नुकसान भरपाई, त्या गोष्टीपासून आम्ही खूप लांब होतो. पण आता कौशिक भाऊ काही समोर सिंग ठोके तुम्हाला मग यासनी खूप प्रयत्न केला आमना गावना आणि साहेबांनी खूप हे प्रयत्न केल्यामुळे खूप धन्यवाद. म्हणजे खूप काय सांगा, काही एवढं सांगासारखं नाही. <laughs>
अनेक अनेक आपल्या आदिवासी बांधवांना गेल्या पाच पन्नास वर्षापूर्वीच्या पासून सरकारने त्यांना जमिनी दिलेल्या होत्या आणि त्यांचा जो काही सात बारा उतारा होता त्या सात बारा उतार्यावर त्या क्षेत्राची नोंद पोट खराबा यापुढे त्याचं क्षेत्र लिहिलेलं होतं आणि म्हणून त्या सर्व आदिवासी बांधवांना कर्ज घेणं, शासकीय योजनांचे लाभ घेणं हे शक्य होत नव्हतं. प्रत्यक्ष जागेवर जर बघितलं तर या संपूर्ण जमिनी बागायत केलेल्या होत्या, वहिवाटी खाली आहे आणि म्हणून त्याचं संपूर्ण प्रांत महोदय, तहसीलदार महोदय, टाउन प्लॅनिंग या सर्वांनी त्याची पाहणी करून प्रत्यक्ष त्याची नोंद घेऊन कागदपत्रांची पूर्तता करून ते क्षेत्र आता वैतीखाली सात बारा उतार्यावर लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या संपूर्ण आदिवासी बांधवांना, शेकडोच्या संख्येने आमच्या आदिवासी बांधव आहेत, त्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे, कर्ज मिळणार आहे. उद्याला सरकारच्या सर्व योजनांचा लाभ त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे.